अतिशय दुर्दैवी आहे रात्रीपासून आपण आक्रोश पाहिलेला आहे तुमची काय मागणी असेल हे बघा वाणी साहेब आता ना यापूर्वी ह्या तालुक्यामध्ये इतके बळी गेलेत आणि हे इतके लहान मुलांचे म्हातारी माणसं आणि हा जो भाग आहे हा जुन्नर तालुका आहे पूर्ण शेतकरी आहे शेतकरी वर्ग आहे हा काम केल्याशिवाय पर्याय नाही आणि आता रात्रीची जी घटना झाली इतकी दुर्दैवी इतके, इतके लहान बाळ आणि हे तीनशे रुपये रोजाने जाणार आहे काम करणार आहे आणि शेळी पालन हा त्यांचा मुख्य व्यवसाय मग यांनी करायचा नाही का मग आपले जे तालुक्याचे प्रतिनिधी आहेत हे प्रतिनिधी कुठे आहेत आता सध्या तुम्ही सांगता ना बिबट आता बिबट प्रमाण क्षेत्र माणसाची किंमत नाही का तुम्हाला तुम्हाला किंमत आहे त्या बिबट्या बिबट्यांची किंमत आहे का आता सुद्धा हदबल आहे कायदा होण्याची गरज आहे खूप गोळ्या घालण्याची परवानगी मिळायला हवी मग आमची तीच मागणी की गोळ्या घालण्याची परवानगी द्या तुमच्या वागाला जर नखाला धक्का लागला तर तुम्ही आमच्यावर कलम टाका ना आमच्यावर तुम्ही ज कडक कारवाई करायला तुम्ही तयार मग आमचा जीव गेला तुम्हाला नाही का तुम्ही कारवाई करायचं त्या त्यावेळेस तुम्ही हजबल नाही का हजबल झाले का तुम्ही त्यावेळेस हां आणि किती वेळा मागणी करायची तुम्ही आंदोलन केलं तर तुम्ही स्टंट म्हणणार तुम्ही बाकीचे तुम्ही क्लास अधिकारी आहेत तुम्ही एसीत राहणारी लोक आहेत पण आम्ही सर्वसामान्य जनता नाही ही मातीत या मातीची निगडीत नाळ आहे आमची आम्हाला जागायचं इथे मरायचं इथे मग याच्यावर काय करणार आपण प्रचंड आक्रोश पाहिला कोवळ बाळ आज गेलेलं आहे ते अभ्यास करत होत आई त्याला जीव घालणार होती बिबट्याने झडप घातली आज बाळ नाही रात्री एकदा आहे ना मला काय म्हणायचं एकदा त्याला कोणत्या प्रकारे खाले एकदा तुम्ही लोकांना दाखवा ह्या गोष्टी त्याचा जो तो भाग खालाय ना त्याचा आत्मा काय तळतळ असेल ती आई आक्रोश करते रात्री बसून तिला आम्ही इंजेक्शन दिलेत गोळ्या दिलेत तिला त्याच्यात फरक नाही ती तो आई तिने त्या वाघाच्या तोंडातून ओढून आणले त्या आईने आणि ही फक्त एक आईच करू शकते बरं ते येणार नाही आता बाळ पण मग तुम्ही पुढे काय करणार का तुम्ही अजून जीव जाण्याचं बघणार आहेत का तुम्ही अजून किती जीव आहेत ते बघणार आहे का तुम्ही लोक सरकार गेंड्याच्या कातडीच आहे गेंड्याच्या कातडी त्यांच्याकडे संवेदनाच नाही भावनाच नाही त्यांच्या भावना शून्य झालेलं आहे सरकार सर्वसामान्यात येऊन बघा एकदा राहून बघा परिस्थिती त्यांची बघा काय हालतीचे दिवस आहेत आणि तुमची लोक आहेत ना तुम्ही लोक एसीत बसणार आहे तुमची मुलं एसीतून ना गाडीतून एसी गाडीतून जाणार तुमची काय मागणी आमची मागणी आम्हाला बिबट बिबट नकोच आहे आमचा आमचा हा तालुका मुक्त करा बाकी आमची काय मागणी कसा बिबट मुक्त करायचं म्हणजे नेमकं काय करायचं नेमकं काय ही लोक काय करणार आहे आता सध्या काय झालं माहिती वाणी साहेब यांच्याकडे बिबट आपल्याकडे वरती जे डोल आहे याच्याकडे यांची कॅपॅसिटी पन्नास ची आहेत आणि मग आता समजा एक गाव धरा एका गावामध्ये किती बिबटे आहेत हे तुम्ही काउंट केलेत का बर काउंट केले याच्यात तर तुम्ही याला काही असं आहे का हा इथून धरलाय आणि कुठं तरी सोडलाय याला या तुम्ही काहीतरी तुमच्याकडे आहे का अशी पद्धत आहे का की ह्याच्या गाळ्यात बेलते का हा मानवी वस्तीमध्ये घुसतोय की हा कोणत्या एखाद्या एखाद्यात कुठ तरी आपल्या वन याच्यामध्ये आहे याचे तुमच्याकडे आहे का पुरावे आहेत का आम्ही मागणी केली हे तुम्ही पुरावे देऊ शकता का आम्हाला नाही देणार ना मी हे पुरावे बिबटे हा मानव कुळातील प्राणी आहे त्याची संख्या झपाट्याने वाढते उसाचं क्षेत्र पोषक आहे काय तुम्ही मागणी कराल केंद्र सरकारने कायदा करण्याची आम्ही शेती सोडायची का आता केंद्र शासनाला माझी विकायची विनंती आहे आम्ही शेती करायची बंद करायची का, का एक मोर्चा तुम्ही मुंबईमध्ये बघितला तुमची मुंबई बंद पडलीये मग एक जर शेतकरी सगळा जरी एक झाला तर तुम्हाला अन्न नाही भेटणार ना तुम्ही पैसा नाही खाऊ शकत तुम्ही भाकरच खाऊन जागणार आहेत आणि हे एका आईची आईची तळतळे या काय ना या का आईचं काळीच तुटत आहे पाणी साहेब आणि हे बघितलंय प्रत्यक्ष दर्श आम्ही आहोत शेजारच्या गाव झाली तुम्ही ते बघणारे बाईट वाचणारे शांत होणारे वा पण आता तुम्ही कुठेतरी ठोस निर्णय द्या आम्हाला तुम्ही कायदा करा आमची कायदा करायची मागणी आहे नजबंदी तुम्ही नजबंदी नजबंदी मानता किती दिवस झाले हो नजबंदीला किती दिवस झाले मंजुरी पण आली मंजुरी नाहीत तुम्ही फक्त फॅक्स पाठवणार ईमेल ह्या गोष्टी गरीबचं बाळ जात त्याची धाकता खुर्चीवर बसलेल्या अधिकाऱ्यांना नसते सरकार चालवणाऱ्या लोकांना पण असते कोणालाच नाही आता सध्या माझं तर मत आहे मी सगळ्यांकडे बोट करते कोणालाच नाही एखादा खासदार आमदाराचा किंवा ना एखाद्या मंत्र्याचा पर्ग जाऊ द्या मग तुम्ही किती घेताना क्विक करता मग हे आम्हाला बघायचे गरिबाची किंमत नाही का तुम्ही पैसे कधी देणार आहे तुम्ही पैसे पाईश, आमच्या पैशात किंमत करता का आमच्या जीवाची तुम्ही हा तुमचं आमदार खासदारांशी काही संपर्क झाला संपर्क रात्री आमदारांना सर्वसामान्य फोन केले त्यांनी फोन उचललेले नाहीये खासर अमोल कोल्ह अमोल कल्याण आम माझा कॉन्टॅक्ट वैयक्तिक माझा कॉन्टॅक्ट नाही झालेला तुमच्याकडे त्यांचा नंबर आहे माझ्याकडे नंबर त्यांचा नाही खरं सांगायचं होतं काय बोलायचं तर हो हा नमस्कार नमस्कार खासदार साहेब हा ऐक हा कालची तुम्हाला आता बातमी कानावर आली असेल बघितली पण असं तुम्ही हो तर रात्री इतकी सवय तितकी संवेदनशील ही घटना आहे खासदार साहेब त्याला आता हा कायद्याची खूप गरज आहे आवाज उठवत्या